नागपूरमध्ये अतिशय हृदयद्रावक घटना घडली आहे. केवळ अठरा महिन्यांच्या बालकाचा दुर्दैवी अपघाती मृत्यू झाल्याने परिसरात शोककळा पसरली आहे. रोहित तानपुटे यांच्या घरी कार्यक्रमासाठी आलेल्या फिर्यादीच्या कुटुंबातील हा लहान मुलगा पहिल्या मजल्यावर खेळत असताना खाली पडून गंभीर जखमी झाला. मेडिकल हॉस्पिटलमध्ये दाखल केल्यानंतरही डॉक्टरांनी त्याला वाचवू शकले नाही. ही संपूर्ण घटनेची अकस्मात मृत्यूची नोंद अजनी पोलीस ठाण्यात करण्यात आली असून तपास सुरू आहे. या दुर्दैवी अपघाताचा सविस्तर अहवाल आपण बघूया.
नागपूर शहरातील खरे शाळेसमोरील लेआउट परिसरात एका कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. रोहित तानपुटे यांच्या घरी कार्यक्रमासाठी आलेली फिर्यादी कविता धर्मवीर उगले यांचा अठरा महिन्यांचा मुलगा रिहांश धर्मवीर उगले पहिल्या मजल्यावर खेळत होता. खेळता खेळता तो खाली कोसळला आणि गंभीर जखमी झाला. कुटुंबियांनी तात्काळ पळापळ करत त्याला मेडिकल हॉस्पिटलमध्ये दाखल केले, परंतु उपचार सुरू असतानाच रात्री साडेदहा वाजता डॉक्टरांनी रिहांशला मृत घोषित केले. या घटनेनंतर कुटुंबीय आणि नातेवाईकांमध्ये शोककळा पसरली आहे. फिर्यादी कविता यांनी दिलेल्या माहितीवरनं पोलीस उपनिरीक्षक उपाध्याय यांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. अजनी पोलीस पुढील तपास करीत आहेत. अपघाताच्या वेळी परिस्थिती काय होती, बालक कसा खाली पडला, आसपास कोणी उपस्थित होते का, या संबंधी तपास सुरू आहे. हा प्रकार पुन्हा एकदा लक्षात आणून देतो आहे की लहान मुलांवर अगदी क्षणभरही दुर्लक्ष केल्यास मोठा अपघात होऊ शकतो.